लिहिली, परंतु बाप कुणाला आठवला नाही. अरे हाडाचं पाणी रक्ताचा दिवस आपल्यासाठी करतो, त्याचं नाव बाप आहे. एवढा कठोर अंतकरणाचा बाप असतो. बापाच्या प्रेताजवळ जाऊन धायमोक रडाल, बाबा उठा ना, मला ताई म्हणून हाक मारा, बाबा उठा ना, मला दादा म्हणून हाक मारा. परंतु मेलेला बाप हा पुन्हा कधीच उठणार नाही. अरे स्वतःची आई मेली ना तर कधी रडत नाही, कारण बापाला माहिती आहे, अरे मी रडलो ना माझी मुलगी रडे, अरे मी रडलो ना माझा मुलगा रडे आणि माझी पत्नी रडेल. अरे स्वतःची आई मेली ना तर कधी रडत नाही. अरे त्याच दिवशी एका कोपऱ्याला जातो आणि धाय मोकळे रडतो, त्याचं नाव बाप आहे. हे बापाचं अंतकरण आहे महाराज. एवढा कठोर अंतकरणाचा बाप असतो. अरे संध्याकाळी कामावरून घरी येत असताना बापाच्या लक्षात येतं, अरे मला तंबाखूचं व्यसन आहे. अरे खिशामध्ये हात घालतो, 10 रुपये काढतो आणि दुकानदाराला देतो आणि दुकानदाराला सांगतो, दुकानदार मला तंबाखूची पुडी द्या. अरे तेवढं त्याच्या लक्षात येतं, मला तंबाखूची पुडी नको, माझ्या लेकीनं काहीतरी खाऊ आणण्यासाठी सांगितलंय. अरे तुमचा बाप त्या तंबाखूचं व्यसन बाजूला सरकवतो, कुणाकरिता? आपल्या लेकीकरता बाजूला सरकवतो, त्याचं नाव बाप आहे. हे बापाचं अंतकरण आहे महाराज. एखादी मुलगी श्रीमंताच्या घरी दिली आणि एखादी मुलगी गरीबाच्या घरी दिली ना, श्रीमंताला दिलेल्या मुलीच्या घरी बाप महिन्यातून एक वेळा जातो, पण जी मुलगी गरीबाच्या घरी दिली ना त्या मुलीच्या घरी बाप आठवड्यातून दोनदा तरी जातो. कारण बापाला माहिती आहे लाडाची लेक अंगा खांद्यावरती खेळवलंय. अरे संध्याकाळी कामावरून घरी येत असताना माझ्या जवळ येत होती आणि म्हणत होती, बाबा पाय दुखतात का? अरे पाय दाबून देत होती, जवळ येत होती, बाबा हात दुखतात का? हात दाबून देत होती. त्या गरीब लेकीच्या घरी बाप जातो आणि त्या लेकीला सांगतो, अगं ताई, अगं गरीब असली म्हणून काय झालं ग? अगं ताई, अगं ज्या दिवशी तुला अडचण येईल ना त्या दिवशी तुझ्या बापाला एक फोन कर ताई, तुझा बाप तुझ्याजवळ दुसऱ्या मिनिटाला हजर राहिल्याशिवाय राहणार नाही. हे बापाचं अंतकरण आहे महाराज. एवढा कठोर अंतकरणाचा बाप असतो महाराज.
बापाच्या पायामध्ये फाटलेल्या चपला असतात, परंतु पोराच्या पायामध्ये 2000चा बूट असतो. मुलीच्या अंगावरती चांगले कपडे असतात, परंतु बापाच्या अंगावरती मळलेले कपडे असतात. दसऱ्याचा सण आहे, बाप दुसऱ्या शेतामध्ये काम करत असतो. अरे, आपल्या लेकरांना पुरणपोळी मिळावी म्हणून दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करत असतो आणि दुकानदाराला सांगतो, दुकानदार, उद्या दसऱ्याचा सण आहे हो, माझ्या लेकरा बाळांना पुरणपोळी मिळावी म्हणून मला डाळ आणि गुळ हवाय हो. त्यावेळेस तुमचा बाप सांगतो, माझा पगार झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळे पैसे देईल हो दुकानदार. त्यावेळेस दुकानदार त्याला काहीच उधार देत नाही. त्यावेळेस तो बाप येतो आणि आपल्या लेकीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि सांगतो, ताई, अगं उद्या दसऱ्याचा सण आहे हो.